आजची रेसिपी बघा, आज पण आपण मकर संक्रांत स्पेशल रेसिपी बघणार आहोत. तिळाची पापडी ही एवढी सुंदर होते आणि एवढी खुसखुशीत होते, तर आज आपण ती रेसिपी बघणार आहोत. आणि रेसिपी आपली कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल रेसिपी कशी केली आहे ते. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करा. व्हिडिओ रेसिपी खूपच सुंदर आहे म्हणून आत्ताच लाईक करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि रेसिपी नक्की करून बघा, एवढी मस्त आहे आणि एकदम झटपट होणारी आहे. तर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि ह्या रेसिपीला फक्त 2च साहित्य लागतात, तीळ आणि साखर. तुम्ही साखरेऐवजी गूळ पण वापरू शकतात, पण ही पापडी गुळाऐवजी साखरेमध्ये खूपच सुंदर होते. म्हणून साखरेचं कॅरेमल आपण करून साखर वितळून ते आपण करणार आहोत पापडी तशी तयार. पण करण्या अगोदर ज्या ह्याच्यावर आपण पापडी लाटून घेणार आहोत, लाटणं पोलपाटाला, त्याला छान असं ग्रीस करून घ्यायचं, तूप लावून घ्यायचं चांगलं. ही प्रोसेस पहिलाच करायची. आणि जेव्हा आपलं मिश्रण तयार होतं ते एकदम फास्ट प्रोसेस असते, तेव्हा हे आपल्याला करायला वेळ नाही भेटत आणि तेव्हा ते मिश्रण पूर्ण असं घट्ट घट्ट होऊन जातं. म्हणून हे अगोदरच करून घ्यायचं. तुपाला लाटण्याला म्हणजे ज्यावर आपण थापणार आहोत, लाटणार आहोत, त्या पोलपाट ताटलीला पहिला तुपाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं. लाटणं आणि पोलपाटाला बघा व्यवस्थित असं ग्रीस करून घेतलेलं आहे. चला आपण आता तीळ पहिला भाजून घेऊया. कढई बघा गॅसवर ठेवलेली आहे, लो फ्लेम आहे. एक वाटी तीळ घेतलेला आहे. तीळ शक्यतो सफेदच घ्या, पापडी खूप मस्त दिसते आणि तेवढीच खायला मस्त लागते. हे 2 मिनिटं आपण चांगलं खमंग अशी तीळ भाजून घेऊया. तीळ बघा मस्त असे भाजले गेलेले आहेत. गॅस बंद करते आणि हे तीळ आपण काढून घेऊया. तीळ बघा मस्त असे भाजले गेलेले आहेत खमंग. आता तीच कढई घेतलेली आहे, त्याच कढईमध्ये आपण साखरेचं कॅरेमल करून घ्यायचं आहे. साखर बघा पूर्णपणे आपल्याला वितळून घ्यायची आहे.
कढई आपण तीळ भाजले आणि कढई गरम असल्यामुळे साखर बघा लगेचच तिची प्रोसेस सुरू केलेली आहे, वितळायला सुरू झालेली आहे. आणि आता एकदा साखर वितळली की ती प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. साखर बघा कसं व्यवस्थित कलर चेंज आणि व्यवस्थित अशी विरघळते आहे. साखरेचा कॅरमल मस्त असं तयार होत आहे. बघा साखर कशी वितळलेली आहे आणि त्याचा रंग पण चेंज होतो आहे. साखर बघा पूर्णपणे अशी छान अशी वितळलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून टाकूया. गॅस बंद केला आहे आणि आपल्या पापडीला छान अशी चकाकी येण्यासाठी हे बघा मी इथे अर्धा चमचाभर तूप पाकामध्ये ॲड करते. आणि आता आपण हे तीळ आहेत ते ह्याच्यामध्ये टाकूया. आणि ही प्रोसेस गॅस बंद करूनच करायची आहे. तीळ बघा किती सुंदर दिसतात आहेत त्याच्यात असे छान. आता याला आपण लाटून घेऊया आणि ही प्रोसेस जरा फटाफट फटाफट करायची आहे. मिश्रण बघा आपण एक एक असा चमचा घेऊया. लाटण्याला बघा तूप लावलेलं आहे.
पापडी बघा अशी जरा पटापट पटापट लाटायची. तुम्ही एक पण मोठी पण करू शकता. आणि ही जेवढी पातळ होईल तेवढी पातळ लाटायची, चवीला एवढी मस्त लागते. ही एकच मिनिटात लगेच निघेल ही. आता बघा पापडी बघा किती मस्त झालेली आहे, एकदम पातळ. आता मी तसंच दुसरं घेतलेलं आहे साहित्य मिश्रण, तर त्याला पण आता पुन्हा असंच तूप लावायचं आणि पुन्हा तशीच लाटत जायची पातळ, एकदम जेवढी पातळ होईल तेवढी लाटायची पातळ. तूप टाकल्यामुळे खूप छान अशी त्याला चकाकी येते. पापडी बघा किती सुंदर झालेल्या आहेत, एकदम अशा पातळ आणि एकदम अशा खुसखुशीत. हे बघा किती मस्त झालेले आहेत बघा पापडी, आणि तेवढ्याच त्या खायला पण एकदम सुंदर आहेत. हे बघा एकदम खुसखुशीत झाल्या आहेत, त्या खायला पण खूप सुंदर लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि करून बघा, आवडल्यावर मला कमेंट करा कशी झाली आहे ते सांगा. या मकर संक्रांतीला ही रेसिपी साधी सोपी आहे, 5 मिनिटामध्ये तयार होणारी आहे, 5 ते 10 मिनिटामध्ये तुम्ही करून बघा, एकदम कमी वेळ लागतो, नक्की करून बघा. आणि रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.